S S news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथमधील मोहन ग्रीन समोरील जाणारा रस्ता मोरवली पाड्याकडे जातो. महत्त्वाचं म्हणजे अवघ्या दोनशे मीटर अंतरावर शिंदे गटाचे आमदार बालाजी किनीकर यांचे निवासस्थान देखील आहे. मात्र रोडची परिस्थिती इतकी भयंकर आहे की या ठिकाणी रिक्षाचालक सुद्धा जाण्यास मनाई करतात. यामुळे स्थानिक लोकांना जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. स्थानिक रहिवासी ज्ञानेश्वर शेलार यांच्या सहकार्याने प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमध्ये पुष्पहार अर्पण करून नगरपालिका व आमदार बालाजी किनीकर यांच्यावर नाराजगी व्यक्त केली आहे.
हा जो रस्ता आहे हा अंबरनाथ मधील मोरवलीपाडा मोहन ग्रीन येथील रस्ता आहे. आपण या रस्त्याने जेव्हा चालाल तेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपण चंद्रावरती चालतो की काय, असं तुम्हाला भास होईल. परंतु हा रस्ता अंबरनाथ मधील मोरवलीपाडा मोहन ग्रीन येथील आहे. आम्ही नगरपालिका प्रशासनाला गेली दोन वर्षापासून पत्रव्यवहार करतोय, अद्याप तरी या रस्त्याकडे नगरपालिका दुर्लक्ष करत आहे. आणि या रस्त्याचं या नगरपालिकेचं निषेध म्हणून आम्ही या रस्त्याला आज हार आणि फुले अर्पण करून पूर्ण निषेध करत आहोत. निषेध, निषेध, निषेध. हा रस्ता मोजून दोनशे ते तीनशे मीटरचा आहे. या रस्त्याकरता आपण वारंवार पत्रव्यवहार करतोय की तुम्ही या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करून द्या, तरी नगरपालिका यावर दुर्लक्ष करत आहे. नगरपालिका ही झोपलेल्या अवस्थेत आहे.
आता त्रास तर होणारच, पण या खड्ड्यामुळं कमरीचा कुरकुडा होतोय आणि इथून एवढा जो हा तीनशे मीटरचा जो रोड आहे, हा रोड म्हणजे गाडी न्यायच्या याच्या अवस्थेमध्ये नाही आहे. पण आता तसं आम्हाला पोटासाठी करावा लागतो. पॅसेंजर असतात आमच्या एरियामधले, पॅसेंजर जे आहेत, आम्ही स्टँड आमचं मोरवलीपाडा स्टँड जे आहे या आम्ही इथे असतो, त्याच्यामुळं आम्हाला इथून जाणं येणं चोवीस घंटे करावं लागतंय. त्याच्यामुळं आम्हाला जो त्रास होतो तो आता आम्ही सांगून तरी काय नाही, तुम्ही समजू शकता की एवढे खड्ड्यातून आम्ही गाडी चालवतोय, आमच्या गाडीचं मेंटेनन्स वाढतंय. हा चार वेळा टायर पंक्चर होतोय, दगड आणि खडी टाकून ठेवली आणि खडीवर काही नाही. हा ते खडीच पावसामुळं जास्त खड्डे झाले आणि त्याच्यामुळं आमच्या गाडीचे खूप काही बेकार अवस्था ना, आमची पण खूप अवस्था. प्रशासनाला आमची एवढीच मागणी आहे की आमचा हा दोन तीनशे किलो तीनशे मीटरचा जो पट्टा आहे हा कॉन्क्रिटिंग करून द्याव त्यांनी. आणि आमचे त्यांनी शेलार जे आहे ते वारंवार त्यांच्याकडे पत्रव्यवहार करत आहे दोन वर्षापासून. हा त्यांच्या सपोर्टला आहे आम्ही. त्यांनी एवढीच आमची मागणी आहे का आमचा दोन तीनशे मीटरचा रस्ता करून द्यावा. असं एवढं काय आम्हाला युनियनचं नाही केलं कधी कोणी त्या रस्त्यासाठी. पहिले ते तिकडला पूर्ण रस्ता जो होता बीकॅबीचा त्यावेळेस केले आम्ही, पण आता इथून एवढ्या या पट्ट्यासाठी कोणी असा कोणी कुठलेही याने आवाज उठवलेला नाही, ना आमदारांनी ना कोणी ना युनियननी कोणी.
मी प्रवीण सोनवणे, या मोरवलीपाड्यातील रहिवासी. गेली पंधरा वर्षापासून मी या ठिकाणी राहत आहे.
या ठिकाणी वार्ड क्रमांक थर्टी नाईनमध्ये ज्ञानेश्वर शेलार हे उमेदवार आहेत तिकडचे. तर अ, त्यांनी अ, म- म- नगर परिषदमध्ये वारंवार या रस्त्यासाठी अर्ज दिले आहेत, परंतु नगरपालिका या अर्जाकडे, या लेटरकडे दुर्लक्ष करत आहे. आणि या ठिकाणी वृद्ध महिला ज्या आहेत, शाळकरी मुलं आहेत आणि अ, सामान्य नागरिक आहेत, त्यांना जाण्या येण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत आहे. एवढे खड्डे आहेत की डॉक्टर सांगतात ते वृद्ध लोकांना का तुम्ही सकाळी फेरफटका मारा, आरोग्यासाठी चांगलं आहे. पण वृद्ध लोक हा विचार करता आम्ही घराच्या बाहेर कसं निघू, कारण की एवढे रस्ते झाले आहेत, एवढे खड्डे झाले आहेत, तर त्यांना हा विचार पडतो आम्ही फिरायला कसं जाऊ. तर आमची एवढीच मागणी आहे प्रशासनाला का आम्हाला हा रस्ता अ, व्यवस्थित करून द्या. वीज, पाणी बिल, वीज अ, वीज रस्ता आणि अ, ज्या गरजू अ, वस्तू आहेत, गोष्टी आहेत, त्या आम्हाला व्यवस्थित करून द्या. बाकी आमची प्रशासनाला काही मागणी नाही. आणि लवकरात लवकर प्रशासनाने हे काम करून द्यावं, कारण की आपले स्थानिक आमदार देखील याच एरियामध्ये राहतात, त्यांनी पण याच्याकडे लक्ष द्यावं आणि या एरियाचं काम आम्हाला, या रस्त्याचं काम लवकरात लवकर आम्हाला करून द्यावं, ही आमची प्रशासनाला विनंती आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.